हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे अनंत चतुर्थी आणि त्यानिमित्ताने आम्ही चाललो आहोत रेतीबंदरला, म्हणजे खारेगावचा जो रेतीबंदर आहे मुंब्रा खारेगावचा तिकडे. आणि तिथे खारेगावमधले, भिवंडीचे, या साईडचे सगळे Ganpati visarjanला येतात तिथे. आणि आता आम्ही दोघेच चाललो आहोत, मुलांना घरी ठेवलं आहे, जेवून वगैरे मस्त आरामात चाललो आहोत बघायला. सो खूप छान आहे तिकडचं रेतीबंदर. तर तिथे तिकडे पण फार गर्दी असते. तर बघूया आता तिथे किती गर्दी आहे ते आणि कसे व्हिडिओ करायला मिळतात ते. तर मग पाऊस पण खूप आहे, छत्री घेतली जाताना. आता आम्हाला रिक्षाने जावं लागेल, येताना मग बघूया कसं काय ते तिकडे रिक्षा वगैरे भेटते की नाही ते. चला तर मग आम्ही दोघेच आहोत, मुलं नाही आहेत, मुलं घरी आहेत. तर चला आमच्यासोबत. पाऊस खूप कमी आहे, मंद असं छान वाटतंय पण. आणि आता बहुतेक गर्दी पण इकडची कमी झाली आहे, सगळे विसर्जनला गेलेत बहुतेक. तिकडे इकडे पण विसर्जनला चाललंय. छान वाटतंय, एवढं पाऊस एकदम बारीक बारीक आहे, भिजायला मजा वाटते.
इकडे मुंब्रा गेलाय.
इथे आम्ही आता उतरलो रिक्षामधून आणि इकडे हा रस्ता मुंब्राला गेला आणि इकडे ना छोटे Ganpati visarjan होतात. आणि आता आम्ही इथे इकडे चालवत, हा रस्ता भिवंडी साईडला जातो, तर इकडे मोठे Ganpati visarjan होतात. तर आधी आम्ही इकडे जातो गणपती बघायला आणि मग तिथून बघितले की मग इकडे छोटे गणपती बघायला जायचा.
क्रिस कॉलनी, कृपया इकडे नोंद द्या, आपल्या मंडळाची नोंद द्या. Chris colony.
आपण सारे खबरदारी घेऊया. आपल्यानंतर या ठिकाणी गणेश मूर्ती घेऊन आलेल्या गणेश भक्तांना मूर्ती विसर्जनापूर्वीची आरती करण्यासाठी आरती स्थान मोकळं आणि स्वच्छ राहावं याची आपण सारेच खबरदारी घेऊया.
सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या
हे आपलं कर्तव्य आहे. इथे व्यवस्था पाहणारे स्वयंसेवक ज्या सूचना आलेल्या सर्व सुरक्षा रक्षक आणि स्वयंसेवकांच्या सूचनांचा आदर राखून त्यांच्या मार्गदर्शनानुसार कार्यवाही मोलाची आहे.
जाऊ देत बाहेर दादा. मूर्ती ट्रॉलीवरती उतरवली आहे, टेम्पो एक्झिट गेट मधून बाहेर जाऊ दे. ती प्रभावळ बाहेर घेऊन जा. त्यांना.
Thane महानगरपालिकेने महत्त्वपूर्ण निर्णय घेत कृत्रिम तलावात गणेश मूर्तींचं विसर्जन ही अभिनव संकल्पना
पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना विनंती आहे, कृपया विसर्जन बघण्यासाठी आलेले
प्रतिसाद दिला. ठाण्याचा हा उपक्रम मुंबईत नाही तर महाराष्ट्रभर सर्वत्र राबवला गेला.
विसर्जन बघण्यासाठी आलेल्या गणेश भक्तांना थोडं पाठीमागे सरकवायचंय.
यामुळे नैसर्गिक जलसाठ्यांमधून होणारं प्रदूषण थांबवण्यास सारे यशस्वी झालो.
वाहन क्रमांक M H zero three E G four five double eight जाऊ दे तुमचं.
आहे की वाहनांमधून लवकरात लवकर आपली गणेश मूर्ती खाली उतरवून घ्या
अनिरुद्ध बापू स्वयंसेवक,
वाहन काढण्यापूर्वी सगळे उतरलेत ना, सगळे दारबीर बंद आहेत ना बघा आणि वाहन काढा.
आणि स्वयंसेवकांच्या मार्गदर्शनानुसार आपलं वाहन तातडीने बाहेर
सुरक्षा काळजी घेऊन वाहन पुढे जाऊ दे.
दोरी अजून पाठीमागे घ्या, घ्या अजून पाठीमागे दोरी, अजून पाठीमागे दोरी घ्या,
तसंच नागरिक म्हणून प्रत्येक गणेश भक्ताची ही जबाबदारी आहे की गणेश मूर्तीचं विसर्जन करण्यापूर्वी मूर्तीवरील पान, फुलं, दुर्वा इत्यादी सर्व पूजा साहित्य निर्माण
येऊ देत अजून पाठीमागे.
चला ट्रक जाऊ दे आता.
चला ट्रक जाऊ द्या बाहेर.
विसर्जनावेळी मूर्तीसोबत या गोष्टी पाण्यात जाणार नाहीत याची आपण सारे काळजी घेऊया. इथं आपल्याला केवळ मूर्तीचंच विसर्जन करायचं आहे. हे विसर्जन करण्यासाठी Thane महानगरपालिकेनं एक यंत्रणा उभी केली आहे. या यंत्रणेमध्ये जे स्वयंसेवक आहेत ते आपल्या गणेश मूर्तींचं विधिवत विसर्जन करतील. आपण कुणीही प्रत्यक्ष पाण्यात जायचं नसून विसर्जनापूर्वीची आरती करण्यासाठी हे आरती स्थान मोकळं आणि स्वच्छ राहावं याची खबरदारी घेणं हे आपलं कर्तव्य आहे.
आता जो मोठा ट्रक बसलेली किंवा केलं जाऊ नये यासाठी सगळ्यांनी दक्षता घ्यावी. Four five double eight four five double eight पिवळा टेम्पो आपली कशाची वाट पाहत आहे आपण?
आपले व्यवस्थापक आणि स्वयंसेवक ज्या सूचना करतील त्या सूचनांचा आदर करून
कोणाची वाट पाहत आहे?
हे विसर्जन विधिवत आणि मंगल होईल याचीही आपण सारे खबरदारी घेऊया. विसर्जनासाठी आपल्या सोबत आलेल्या लहान मुलांची काळजी घ्या. कृपया आपल्या सोबत असणाऱ्या लहान यांचा हात सोडू नका.
सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, कृपया मंडळाच्या नाव नोंदणीसाठी आपण व्यासपीठावरती यायचंय.
मुलं इतस्ततः हरवू शकतात. तसंच इथं आलेल्या सर्व माता भगिनींनाही विनंती आहे की आपल्या अंगावरील लहान दागिने तसंच सोबत असलेली पर्स आणि पुरुष मंडळींच्या खिशात असणारं पैशाचं पाकिट या गोष्टी आपण नीट सांभाळून ठेवा.
सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, कृपया मंडळाच्या कार्यकर्त्यांनी नाव नोंदणीसाठी व्यासपीठावरती यायचंय आणि त्यानंतरच मूर्ती विसर्जनासाठी घाट घाटावरती घेऊन
कुणाही समाज हे विसर्जन मंगलमय आणि
बसलेला.
पारसिक रेतीबंदर विसर्जन घाटावरती आलेल्या
कृपया घाट क्रमांक एक आणि दोन दोन्ही ठिकाणी मूर्ती न्यायला हरकत नाही. ज्या योगे गणेश विसर्जन आपलं जलद गतीने होईल आणि आपला उगाचच खोळंबा होणार नाही.
कृपया श्री गणेशाची लहान मूर्ती विसर्जन घाटावरती सोडू नका. श्री गणेशाची लहान मूर्ती विसर्जन घाटावरती सोडू नका. कृत्रिम तलावामध्ये विसर्जन करण्यासाठी पाठवा. बाजूला कृत्रिम तलाव आहे, बाजूला कृत्रिम तलाव आहे.
बांद्रा मित्र मंडळ इकडे आपली नोंद द्यायची आहे.
श्री गणेशाची लहान मूर्ती कृपया कृत्रिम तलावावर विसर्जन करायच्या. बाजूला अमित गार्डन आहे. मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, कृपया कमीत कमी कार्यकर्त्यांना विसर्जन घाटावरती तैनात असलेल्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना विनंती आहे,
एंट्री करायला कोणीतरी इकडे या स्टेजवर.
कमीत कमी कार्यकर्त्यांना विसर्जन घाटावरती पाठवायचे. विसर्जन घाटावरती गर्दी करू नका, पाण्याची पातळी वाढलेली आहे.
एंट्री एंट्री करायला कोणीतरी या, इथे एंट्री करा.
बाधा होऊ नये या
त्यांचं Thane महापालिका तसेच कळवा पोलीस स्टेशनच्या वतीने हार्दिक स्वागत.
महानगरपालिकेने निर्णय घेत कृत्रिम तलावात गणेश मूर्तींचं विसर्जन ही अभिनव संकल्पना सर्वात प्रथम अंमलात आणली. Thane महानगरपालिकेच्या या पर्यावरणाभिमुख उपक्रमाला वाहनतळावर नेऊन उभं करा, जेणेकरून विसर्जन स्थळी वाहनांची गर्दी होणार नाही.
पारसिक रेतीबंदर विसर्जन घाटावरती आलेले
सजग नागरिक म्हणून प्रत्येक ही जबाबदारी आहे.
सर्व गणेश भक्तांचे तसेच पदाधिकारी कार्यकर्ते यांचे Thane महानगरपालिका तसेच कळवा पोलीस स्टेशनच्या वतीने हार्दिक स्वागत.
गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यापूर्वी मूर्तीवरील हार, फुलं, दिवा इत्यादी सर्व पूजा साहित्य टाका.
कृपया आपल्या श्री गणेशाची मूर्ती विसर्जनाला नेण्यापूर्वी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी व्यासपीठावरती येऊन आपल्या मंडळाची नाव नोंदणी करायची याची काळजी घ्या.
सोबत आपण चालेल.
आपण सर्वांना नम्र विनंती आहे की मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आधी व्यासपीठावरती येऊन आपल्या मंडळाची नाव नोंदणी करा.
एक यंत्रणा उभी केली आहे. या यंत्रणेमध्ये जे स्वयंसेवक आहेत ते आपल्या गणेश मूर्तींचं विधिवत विसर्जन करतील. आपण कुणीही पवित्र पाण्यात साहित्य आपली गणेश मूर्ती या
उदेश यांनी कृपया व्यासपीठाशी संपर्क करा. उदेश
मूर्ती विसर्जनाकरता स्वयंसेवकांकडे आरती स्थान स्वच्छ राहील याची आपण सारे खबरदारी घेऊया. पुरुष मंडळींच्या खिशात असणारं पैशाचं पाकिट या गोष्टी आपण नीट सांभाळूया. कुणाही समाजकंटकांना गर्दीचा फायदा घेऊन इथलं मंगल वातावरण बिघडवण्याची संधी मिळणार नाही याची आपण काळजी घेऊया.
इलेक्ट्रिक विभाग
इथे उपस्थित पोलीस अधिकारी मार्गदर्शनानुसार कार्यवाही करा. Thane महानगरपालिकेच्या या पर्यावरणाभिमुख अभिनव उपक्रमाला आपण सारे देत असलेली ही साथ अतिशय मोलाची आहे. आपल्या या सहकार्याबद्दल Thane महानगरपालिका.
की लगेचच परत असताना परतताना बाहेरच एका स्टॉलवर आपल्यासाठी गरमागरम वडापाव आणि बाजूच्या स्टॉलवर थंडगार सरबतची व्यवस्था केलेली आहे. तरी गणेश भक्तांनी विसर्जन झाल्यानंतर इथे न रेंगाळता
विसर्जन घाट क्रमांक दोन वरती जी मूर्ती चालली आहे, कृपया लहान मूर्तीला कृत्रिम तलावात विसर्जन करायचंय.
वतीने सर्व भक्तांसाठी सरबताची व्यवस्था केलेली आहे. तरी बाहेरच्या दरवाजाला बाहेर पडल्या पडल्या डावीकडे दोन स्टॉलवर आपल्यासाठी वडापाव आणि सरबत मोफत व्यवस्था केली आहे, त्याचा आपण लाभ घ्यावा. तसंच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांनी गेटच्या उजव्या बाजूला वृक्ष प्राधिकरणाचे काही कर्मचारी बसलेले आहेत, त्यांच्याकडनं वृक्षारोपणासाठी मोफत वृक्षरोप आपल्याला मिळणार आहे. तर कृपया उतरवली आहे तर गाडी गाडी काढून घ्या पुढे. आंध्र मित्र मंडळ कृपया गाडी काढून घ्या.
स्वागतम सुस्वागतम.
कृपया श्री गणेशाची मूर्ती आपण खाली उतरवलीत असेल तर वाहन क्रमांक सेवन फाय नाईन फाय बाहेर जाऊ दे.
श्री गणरायाच्या विसर्जनासाठी इथं उपस्थित झालेल्या सर्वांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिला. ठाण्याचा हा उपक्रम मुंबईत नाही तर महाराष्ट्रभर सर्वत्र राबवला गेला. त्यामुळे नैसर्गिक जलसाठ्यांमधून होणारं प्रदूषण थांबवण्यात आपण सारेच यशस्वी झालो आहोत. वाहनांमधून गणेश मूर्ती घेऊन आलेल्या गणेश भक्तांना विनंती आहे की वाहनामधून लवकरात लवकर आपली गणेश मूर्ती खाली उतरवून घ्या आणि स्वयंसेवकांच्या मार्गदर्शनानुसार आपलं वाहन तातडीने वाहनतळावर नेऊन उभं करा, जेणेकरून विसर्जनस्थळी वाहनांची गर्दी होणार नाही. एक सतत स्वयंसेवक आहेत ते आपल्या गणेश मूर्तीचं विधिवत विसर्जन करतील. आपण तुम्हीही प्रत्यक्ष पाहण्यास जायचं आपली गणेश मूर्ती या स्वयंसेवकांच्या हाती सुपूर्द करायची आहे. मूर्तीच्या विसर्जनापूर्वी आता श्री गणेशाची आरती श्री गणेशाची ही आरती झाल्यानंतर मूर्ती विसर्जनासाठी स्वयंसेवकांकडे सुपूर्द करण्यात आरती स्थान स्वच्छ राहील याची आपण काळजी आपल्यानंतर या ठिकाणी गणेश मूर्ती घेऊन आलेल्या गणेश भक्तांना मूर्ती विसर्जनापूर्वीची आरती करण्यासाठी हे आरती स्थान मोकळं आणि स्वच्छ राहावं याची खबरदारी घेणं हे आपलं कर्तव्य आहे. इथे विसर्जन होणारे श्री गणेश याची श्री गणेशाचं हे विसर्जन विधिवत आणि मंगल होईल याचीही आपण खबरदारी घ्या. विसर्जनासाठी आपल्यासोबत
चला तिकडे, तिकडून बघायचं, इथे थांबायचं नाही.
कृपया आपल्या सोबत असणाऱ्या लहान यांचा हात सोडू नका. गर्दीत मुलं मुलींना धक्का करू शकतात. तसंच इथं आलेल्या सर्व माता भगिनींनाही विनंती आहे की आपल्या अंगावरील दागदागिने तसंच सोबत असलेली पर्स आणि पुरुष मंडळींच्या खिशात असणारं पैशाचं पाकिट या गोष्टी आपण नीट सांभाळून ठेवा. कुणाही समाजकंटकांना गर्दीचा फायदा घेऊन इथलं मंगल वातावरण बिघडवण्याची संधी मिळणार नाही याची आपण काळजी घ्या.
गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आधी व्यासपीठावरती येऊन आपल्या मंडळाची नाव नोंदणी करा आणि त्यानंतरच श्री गणेशाची मूर्ती महाघाटावर विसर्जनासाठी घेऊन जा. कृपया गणेश मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांना विनंती आहे, गणेश मूर्ती विसर्जन सामाजिक उत्तरदायित्व म्हणून पारसिक रेतीबंदर विसर्जन घाटावरती आलेल्या गणेश भक्तांसाठी मोफत वडापाव विसर्जन घाटाच्या बाहेरील बाजूस दोन्ही स्टॉल लावलेले आहेत, त्या स्टॉल वरती जाऊन आपण मोफत वडापावचा आस्वाद घेऊ शकता. बोला Ganpati बाप्पा मंगल मूर्ती.
शिवसेना शाखा सार्वजनिक गणेशोत्सव नेवरा सर्कल टिकुजिनीवाडी सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत.
कृपया पा- पारसिक रेतीबंदर विसर्जन महाघाट क्रमांक एक व दोन वरची जी गर्दी झालेली आहे, महाघाटावर जी गर्दी झालेली आहे, अनिरुद्ध बापू स्वयंसेवक तसेच आमचे पोलीस प्रशासन, महापालिकेचे अधिकारी व कर्मचारी.
गणरायांचं आगमन आणि त्यानंतर पूजन करून आता श्री च्या विसर्जनासाठी आपण इथं उपस्थित झाला आहात. Thane महानगरपालिकेने श्रींच्या मूर्ती विसर्जनासाठी कृत्रिम तलावांची व्यवस्था केलेली आहे. अशा पद्धतीने आलेल्या गणेश भक्तांना विनंती आहे की वाहनांमधून लवकरात लवकर आपली गणेश मूर्ती आरती घ्या आणि स्वयंसेवकांच्या मार्गदर्शनानुसार आपलं वाहन तातडीने वाहनतळाच्या दिशेने करा, जेणेकरून विसर्जन स्थळी वाहनांची गर्दी होणार नाही. एक स्वयंसेवक आहे, ते आपल्या गणेश मूर्तीचं विधिवत विसर्जन करतील.
गाडीच्या समोर वगैरे कोण आले गाडीच्या समोर वगैरे कोण आले नाही की फक्त बाजूला करतोय, बाकी नाही कोण.
आपण कुणीही प्रत्यक्ष पाण्यात जायचं नसून आपली गणेश मूर्ती या स्वयंसेवकांच्या हाती सुपूर्द करायची आहे. मूर्तींच्या विसर्जनापूर्वी आपण श्री गणेशाची आरती करतो. श्री गणेशाची ही आरती झाल्यानंतर मूर्ती विसर्जनाकरता स्वयंसेवकांकडे स्वाधीन करण्यापूर्वी आरती स्थान स्वच्छ राहील याची आपण सारे खबरदारी घेऊया. आपल्यानंतर या ठिकाणी गणेश मूर्ती घेऊन आलेल्या गणेश भक्तांना मूर्ती विसर्जनापूर्वीची आरती करण्यासाठी आरती स्थान मोकळं आणि स्वच्छ राहावं याची आपण सारे खबरदारी घेऊया. हे आपलं कर्तव्य आहे. इथे व्यवस्था पाहणारे स्वयंसेवक
नाही याची आपण सारे काळजी घेऊया. इथं आपल्याला केवळ मूर्तीचंच विसर्जन करायचं आहे. हे विसर्जन करण्यासाठी Thane महानगरपालिकेनं एक यंत्रणा उभी केली आहे. या यंत्रणेमध्ये जे स्वयंसेवक आहेत ते आपल्या गणेश विसर्जन करतील.
एवढी मोठी मूर्ती आहे बघ.
आपण कुणीही प्रत्यक्ष पाण्यात जायचं नसून आपली गणेश स्वयंसेवकांच्या हाती
अष्टविनायक मित्र मंडळ आपलं स्वागत आहे. थेट विसर्जनासाठी मूर्ती जाऊ द्या, तुमची आरती झालेली आहे.
मूर्तीच्या विसर्जनापूर्वी आपण श्री गणेशाची आरती करूया. श्री गणेशाची ही आरती
अरे आरती झाले म्हणाले, बाहेरच करून या सांगितलं होतं.
स्वयंसेवकांकडे स्वाधीन करण्यापूर्वी आरती स्थान स्वच्छ राहील याची आपण सारे खबरदारी घेऊया. आपल्या नंतर या ठिकाणी गणेश मूर्ती घेऊन आलेल्या गणेश भक्तांना मूर्ती विसर्जनापूर्वीची आरती करण्यासाठी हे आरती स्थान मोकळं आणि स्वच्छ राहावं याची खबरदारी घेणं हे आपलं कर्तव्य आहे. तिथे व्यवस्था पाहणारे स्वयंसेवक ज्या सूचना करतील त्या सूचनांचा आदर करून श्री गणेशाचं हे
हे मोलाची आहे. आपल्या या सहकार्याबद्दल Thane महानगरपालिका आपली आभारी आहे. श्री गणेशाचं हे विसर्जन मंगलमय आणि पवित्र वातावरणात विघ्नरहित पार पाडण्यासाठी आपण सारे एकत्रितपणे Thane महानगरपालिकेला सहकार्य करूया. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
सहा फुटाच्या वरील मूर्ती महाघाटावरती विसर्जनासाठी घेऊन जा. सहा फुटाच्या खालील मूर्ती महापालिकेकडून उपलब्ध करून देण्यात आलेल्या कृत्रिम तलावात विसर्जित करायची याची सर्व मंडळांनी नोंद घ्या. पारसिक रेतीबंदर विसर्जन महाघाटावरती आलेल्या सर्व गणेश भक्तांचे Thane महानगरपालिका रेतीबंदर विसर्जन महाघाटावरती विसर्जित होतील. सहा फुटांपेक्षा कमी उंचीच्या मूर्ती कृत्रिम तलावात विसर्जित होतील. सगळ्या मंडळांना विनंती आहे, लहानात लहान आरती.
आता विसर्जन करून आम्ही घरी निघालो आहोत. खूप छान वाटलं. आणि मुळात म्हणजे ना तिथलं नियोजन खूप छान होतं, एकदम शिस्तबद्ध होतं, सगळं छान कार्यक्रम चाललं होतं. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक लालबागची मूर्ती पाहिली ना आपण, सेम टू सेम एकदम.
हा, हुबेहूब लालबागच्या मूर्तीसारखी.
हा, छान वाटलं बघून.
असं वाटलं की जणू काही लालबागची lalbagcharaja आमच्या समोर उभा राहून आम्हाला दर्शन देतोय. खूप छान वाटलं, मन प्रसन्न झालं ती मूर्ती पाहून.
हा
तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसली असणार, आपण व्हिडिओमध्ये टाकली ना लालबागची मूर्ती, सेम लालबागच्या रायासारखी मूर्ती होती, सेम हुबेहूब.
हा
छान वाटलं, मस्त मन प्रसन्न झालं एकदम.
अरे पण किती आता रात्रीचे बारा वाजले ना?
बारा बारा वाजले.
हा, बारा वाजले. अजून एक दोन वाजेपर्यंत पण उभं राहण्याची आमची मनस्थिती होती, पण मुलं घरी एकटेच आहेत, आई पण आहेत.
आई पण एकटी घरी आहे.
सो म्हटलं जाऊया आपण, नाहीतर खूप.
किती सा तीन तरी सुद्धा तीन साडेतीन पर्यंत कार्यक्रम चालतो विसर्जनच्या इकडे, माहिती आहे का?
हा, आणि किती लांबून मूर्ती, ठाणा, मुलुंड, भिवंडी.
रात्रीचा साडेतीन वाजता तिकडे, साडेतीन चार वाजता विसर्जनला.
हा, आणि ठाणा, भिवंडी, बापरे एवढ्या लांबून.
ठाणा, मुलुंड वगैरे सगळे लांबून लांबून मूर्त्या येतात.
हा, त्यामुळे गर्दी पण होती, त्यामुळे गर्दी पण होती तिथे.
थांब. हा, भरपूर गर्दी होती.
हा, खूप छान वाटलं. सगळ्यात जास्त मला तिथलं नियोजन खूप आवडलं, खूप शिस्तबद्ध चाललेलं सगळं.
हा,
हा, त्यामुळे त्यामुळे ना असं धक्काधक्की वगैरे असं काही होत नव्हतं, त्यामुळे सगळे Ganpati वगैरे नीट पाहायला मिळत होते.
हम्म
मजा आली जरा, खूपच मजा आली.
व्हिडिओ भरपूर मस्त होईल आपला, कारण की छान छान मूर्त्या होत्या ना.
हा, मस्त वाटलं.
तर बोल, आता आम्ही घरी चाललो आहोत.
आता आम्ही घरी चाललो, बंद करा कारण
नाही ते कट करशील ना तू नंतर. हा,
आता आम्ही घरी चाललो आहोत. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला.
तो अडकला होता, अडकला होता मला वाटतं.
म्हणून तो तसा झाला.
है तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा. देखेंगी तेरी राहें प्यासी प्यासी निगाहें, तो मान ले तू मान भी ले कहना मेरा, लौट के तुझको आना है, सुन ले कहता दीवाना है, जब तेरा दर्शन पाएंगे चैन तब हमको पाना है.
आता आम्ही घरी आलो आहोत आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तसंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.